नमस्कार मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे संभाजी महाराज पुतळा जागेचे आमदार चंद्रकांत रघुवंशींचे हस्ते भूमिपूजन निवडणुकीनंतर लोकार्पण आमदार निधीतून दिले तीस लाख रुपये धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय असा जय घोष करीत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली मुहूर्तावर संभाजी महाराज पुतळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले पुतळ्याचे लोकार्पण करण्यात येणार असून जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये देण्यात आले शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीत पालिकेच्या खुल्या जागेवर संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात येणार असून त्या जागेचे भूमिपूजन बुधवारी करण्यात आले अध्यक्षस्थानी माजी आमदार चौधरी उपस्थित होते यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख राम रघुवंशी माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी माजी आरोग्य सभापती मेहरुनिसाबी मेमन माजी शिक्षण सभापती राकेश हासाणी यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले माझा स्थानिक आमदार विकास निधीतून जागेचा विकासासाठी तीस लाख रुपये देण्यात आले या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य बसविण्यात येतील ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी पार्थ सुविधा असेल येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी बाग बसविण्यात येतील त्याचप्रमाणे व्यायामासाठी साहित्य बसविण्यात येतील निवडणुकीनंतर पुतळ्याचे अनावरण संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी साधारणतः एक ते दीड महिना लागेल निवडणुकीनंतर पुतळ्याचे अनावरण करण्यात येईल आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळ्याचा खर्च करण्यात येणार असल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली जागा निश्चितीनंतर बिरसा मुंडांच्याही पुतळा यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले भगवान बिरसा मुंडा यांचा पुतळा देखील शहरात बसविण्यात येईल जागा निश्चित नसल्यामुळे पुतळा बसविण्याचे काम थांबलेलं आहे गिरीकुंज सोसायटीत पालिकेची सर्वात मोठी खुली जागा आहे त्या ठिकाणी किंवा कि नवापूर चौफुली परिसरातील देवमोगरा माताजवळ पुतळा बसविण्यात येईल शहराशी बांधिलकी असणाऱ्या आदिवासी संघटनांचे देखील मत जाणून घेण्यात येत आहे त्यांनी जागा निश्चित केल्यानंतर निवडणुकीनंतर पुतळा बसविण्यात येईल अयोध्येतील मंदिराप्रमाणेच प्रभू श्रीरामांची मूर्ती देखील शहरात साकारण्यात येणार आहे मूर्ती कुठे बसवायची यासाठी नागरिकांनी जागा सुचवावी आमदार चंद्रकांत रघवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण तीस लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले डेव्हलपमेंट मध्ये पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत महाराजांचा पुतळा येईल इकडे थोडीशी पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये मध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पार्थवे करून देणार आहे बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते, ते बसवून देऊ असेच फक्त आहे जास्त काही नाही आहे संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं संभाजी महाराजांचा रात पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे पण तोपर्यंत तो भूमिपूजन करून टाकू बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचं सुद्धा कोण्या तरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे मी विनंती केली कुणाला राम भैयाला गोलू भैयाला यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आमदार रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी एक वातावरण निर्मिती होऊन जाईल लोकसेतू मराठी न्यूज साठी प्रवीण चव्हाण नंदुरबार साठी एवढच ताज्या घडामोडी स्थानिक बातम्या आणि महत्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद